नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकवडवाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानामध्ये रती महारथी टॉपचे नंदी दाखल झाले. तसेच मित्रांनो, आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे श्री गणेश या लाईव्ह वाहिनीवरती, जाऊन नक्की बघा. मित्रांनो, आज gharnikicharaja, दशमिंद केसरी बकासुर, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन, कारुंडे एक्सप्रेस चिक्या, वेगाचा शेवट सर्जा असे मातब्बर नंदी मित्रांनो आजच्या मैदानात दाखल झालेत. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये घरणिकीचा राजा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, घरणिकीच्या राजाचे राजाच्या नावाने चिठ्ठी निघाले. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक पाचवरून मित्रांनो आपला घरणिकीचा राजा आपला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, बकासुर आज आपला गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो पळताना दिसेल किंवा दुसऱ्या गटात दिसेल. परंतु मित्रांनो, स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके आप्पा यांच्या नावाने चिठ्ठी निघाले गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक चारवरती. तर मित्रांनो, या गटामध्ये मित्रांनो आपला पक्ष आणि बकासूर पळताना दिसू शकतात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.